रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज ऐका एकादशी स्पेशल, आषाढीची एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. कसं आहे ना, आता पंढरीच्या पायी दिंड्या निघाल्या आहे आणि हे भजन सगळ्यांनी ऐका आणि लगेच लक्षात राहील आणि पाठांतर होईल. आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत आहे गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत आहे गंगा. आंघोळीला नाही जागा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागेला आला पूर, कशी जाऊ पहिलं तीर. चंद्रभागेला आला पूर, कशी जाऊ सांगा पहिलं तीर. जीव लागे हुर हुर, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. सखुबाई बांधली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. सखुबाई बांधिली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. देव आले सोडण्याशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. नायकनाथाचा ऐकून गाथा, तुका म्हणे धावाता. एकनाथाचा ऐकून गाथा, तुका म्हणे धावाता. विठ्ठल चरणी माझ्या माथा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.